नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत समर स्पेशल असंच गुळंबा. गुळंबा म्हणा किंवा गोडंबा म्हणा. तर चला, अगदीच झटपट होणारा आणि अगदी टेस्टी डिलिशियस असा गोडंबा आपण करणार आहोत आणि अगदी पारंपरिक पद्धतीने. तर असाच होणार आहे तुमचाही अगदी सॉफ्ट आणि स्मूथ असा गुळंबा. तर चला पटकन जाऊया आणि झटपट असा हा गोडंबा करूया. तर आता त्याला लागणारे साहित्य अगदी कमी आहे, पण केअरफुली बघा प्रमाण. तर इथं मी किसणीने, जी अशी जाड किसणी असते त्याच्याने किसून घेतली दीड किलो कैरी. आता दीड किलो कैरी, पट वजन तर दीड किलो आहे, पण वाटीच्या प्रमाणाने हे दोन वाटे आहेत. तर आपले मोठे जे ग्लास बोल असतात त्यानुसार दोन वाट्या. तुम्ही घरातले कोणतीही एक वाटीचं प्रमाण घेऊ शकता. तर हे बघा, इथं मी गच्च भरून दोन वाट्या घेतलेल्या आहेत, म्हणजे दोन मोठे बोल. आता त्याच अनुसार आपल्याला इथं गूळ घ्यायचा आहे. मी इथं गुळाचं करत आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही साखरेचाही करू शकता, पण गुळाचा जास्त दिवस टिकतो आणि चांगला हेल्दी असतो त्यामुळे, आणि फ्लेवर खूप छान येतो. गूळ आणि आंबा, it's awesome taste. तर चला, जसं मी म्हटलं पारंपरिक करणार आहोत तर गुळाचाच वापर करूया. आणि गूळ कोणता घ्यायचा काय घ्यायचा तेही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. ते बघा, पूर्णपणे दोन वाट्या भरून आपल्या कैऱ्या किसलेल्या आहेत. तर दीड किलो कैऱ्या होत्या, पाच फोडी होत्या, म्हणजे पाच कैऱ्या होत्या, त्या दीड किलो होत्या. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा चिरून घेतलेला आहे. पांढरा जो आपला नॉर्मल गूळ असतो बाजारात भेटतो तो, चिक्की विक्कीचा ब्राऊन ऑर्गॅनिक काही शोधायचा नाही, नॉर्मल गूळ घ्यायचा जो आपला पिवळसर असतो तो. एक वाटी घेतलेला आहे गूळ चिरून. जी वाटी तुमची कैरीची असेल त्या वाटीच्या अनुसारच हाफ रेशो गूळ घ्यायचा आहे. हे तर मसाले घेतलेले आहेत काय, लाल तिखट अर्धा चमचा, काळं मीठ अर्धा चमचा, रोस्टेड जिरा पावडर अर्धा चमचा. जिरा पावडर मस्ट आहे, चवीला खूप भन्नाट टेस्ट येते, तर नक्कीच घ्या. इलायची पावडर घेतलेली एक मोठा चमचा. इलायची पावडर इथं पांढरी दिसते कारण मी साखरेसोबत इलायची वाटून घेतलेली आहे. अगदी एक ते दोन चमचे साखर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, पाच ते सहा इलायची टाकून. ते झाली साखर आणि इलायची पावडर. आणि आता इथं पॅन ठेवायचा, पसरटाचं भांडं जडबुडाचं घ्यायचं, त्यात नुसतं एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. तुम्ही पोहेचे चमचे म्हणताल तर दोन चमचे किंवा जेवणाचा एक मोठा चमचा तूप त्याच्यामध्ये टाकायची सगळी जी कैरी किसलेली ती. आणि आता छान ह्याला असं परतून घ्यायचं, सतत स्टर करत राहायचं. अगदी गॅस स्लो आहे, अगदी फुल किंवा मीडियम नाही केलेला, कारण की कैरी जी आहे ती लागू शकते त्यामुळे. आणि नॉनस्टिक तुम्ही घेऊ शकता, मी तर स्टीलचा पॅन घेतलेला आहे. पसरट घ्यायचं, मी नेहमी म्हणते की खोलगट कढई वगैरे घेऊ नका, कारण की कसं होतं की पाणी जास्त सुटतं कैरीला. तर असं पसरट भांडं घेतलं तर पाणी जास्त सुटणार नाही कैरीला, म्हणजे लगेच इव्हॅपरेट होईल, लगेच उडेल. त्यामुळे पसरट भांडं घ्या. कैरीचं पाणी पटकन अगदी पाच ते सहा मिनटात सुकून रेडी आहे. तर कैरी जशी थोडी आकसली किंवा ड्राय झाली तर लगेच त्याच्यात आपण ॲड करणार आहोत आता गूळ. अगदी पाचव्या किंवा सहाव्या मिनटाला आपण गूळ ॲड करायचा आहे. तर सतत स्टर करत राहायचं, अगदी दुर्लक्ष करू नका, कारण की लागूसुद्धा शकते कैरी. तर हे बघा, तर जसं मी तुम्हाला सांगितलं, हळूहळू जी कैरी आहे ती आपली कमी होत जाते, प्रमाण आकसत जाते, जसं आपलं हिरवा भाजीपाला असतो तसं अगदी. तर आणि मेल्ट होते. तर हे बघा, म्हणजे स्मूथ होते, शिजते कैरी इन शॉर्ट. तर आत्ता आधी आपण टाकलं याच्यात लाल तिखट आणि जिरे पावडर आणि मीठ. छान असं मिक्स केलं. गूळसुद्धा टाकलेला आहे आपण, एक वाटी गूळ. आणि आता बस याला अजून सात आठ मिनटं याला शिजू द्यायचं. गुळाचं जसं पाणी सुटलं की लगेच समजून घ्यायचं की आपला गुळ आंबा रेडी आहे. तर चला आता अजून दोन ते तीन मिनटं. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, याचा टाईम टेबल काय नाही, अगदीच बारा पंधरा मिनटातही होतं आणि अगदी पंधरा सोळा मिनटंही लागू शकतात. गॅसच्या फ्लेमवरती आहे. तर आता गॅसची फ्लेम तर टोटल स्लोच आहे, अगदी फुल किंवा अगदी मीडियम नाही केलेली मी, अगदी स्लो फ्लेमवरती, कारण की हे जे आहे ते लागू शकतं, त्यामुळे पूर्णपणे जो आपला गुळंबा आहे तो स्लो गॅसवरती आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे मला आधी सहा मिनटं आणि मग आठ मिनटं लागले. टोटल हे झाले चौदा मिनटात. आणि गुळंबा हा तुम्ही कशासोबतही खा, नाश्त्याला खा, लंचला खा, डिनरला खा, तोंडी लावायला, चपातीसोबत, भाकरीसोबत, ब्रेडसोबत, कशासोबतही स्प्रेड करून तुम्ही खाऊ शकता. ब्रेडवरती, घावांसोबत खाऊ शकता, असंही खाऊ शकता. ॲज अ जॅम जसं आपण घेतो अगदी तसंच. हे मी म्हणेल की पारंपरिक पूर्वीच्या काळाचा जॅम आहे, जे आपले पारंपरिक आई आजी जसं जॅम बनवायची तसं. आणि गॅस बंद करायची अगदी शेवटच्या मिनटाला आपल्याला ॲड करायची इलायची पावडर. तर का, कारण की त्याचा जो फ्लेवर आहे तो उडतो स्टीम होता होता, त्यामुळे लास्टमध्ये ॲड करायची आणि लगेच सर्व करून रेडी आहे. थंड झाल्यावरती ह्याला एअरटाईट बॉक्समध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, आरामात महिनाभर टिकेल. तुम्ही ह्याला अगर बाहेर ठेवलं तरीही महिनाभर टिकेल. वर्षभर टिकवायचं असेल तर तुम्ही ह्याला नक्कीच फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता वर्षभर. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर पटकन जाऊन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे.